नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तिसरा एकदिवसीय सामनासुद्धा भारतीय संघाने दणक्यात जिंकलाय. मालिका जी आहे ती 3-0 जिंकलेली आहे. वर्ल्ड कपच्या धक्क्यातनं अजूनही आपण सावरलेलो नाही आहे. त्या दोन सामन्यातल्या पराभवाचं दुःख मनात अजूनही सलतंय हे मान्य करायला लागेल. परंतु नवीन मौसम चालू झालेला आहे, नवीन प्रशिक्षक आला आहे, नवीन T20चा कॅप्टन आला आहे, नवीन संघ बांधणीचे प्रयत्न चालू झालेत. त्या प्रयत्नांना योग्य दिशा हळूहळू मिळायला लागली. एवढंच या मालिकेचं कौतुक मला करता येईल. तिसऱ्या सामन्यामध्ये KL राहुलला विश्रांती देण्यात आली, अश्विनला विश्रांती देण्यात आली आणि ईशान किशनला त्यांनी सलामीला संधी दिली. बऱ्यापैकी सुरुवात Rohit Sharma आणि ईशान किशन या जोडीने करून दिली, परंतु ईशान किशन 20-25 धावा करून आऊट झाला आणि त्याच्यानंतर Rohit Sharma नी दणकेबाज Batting केली. त्याचं या मालिकेतलं सातत्य हे वाखाणण्याजोगं होतं. परंतु सूर्यकुमार यादव कॅज्युअल वाटला, पंत कॅज्युअल वाटला, खराब पद्धतीने ते दोघंही आऊट झालेत आणि मैदानावरचा कॅप्टन समोर असताना Rohit Sharma तर चक्क चिडलेला मी पाहिलं, ज्या पद्धतीने सूर्यकुमार यादव आऊट झाला किंवा इव्हन ऋषभ पंत आऊट झाला. ऋषभ पंतला मर्यादित षटकांच्या सामन्यामध्ये भरपूर संधी देण्यात आलेली आहे आणि त्या मानानं त्या संधीला योग्य न्याय त्यांनी अजिबात दिलेलं नाही आहे, हे लक्षात ठेवायला लागेल. ऋतुराज गायकवाड आज खेळणं अपेक्षित होतं, त्याला संधी मिळाली नाही म्हणून वाईट वाटलं. परंतु मला जे कळलं आहे त्याप्रमाणे हे जे संघ व्यवस्थापन आहे द्रविड आणि Rohit Sharma चं, ते कोणाला 1-2 मॅच देणार नाही. ते म्हणणार एक मालिका तू पूर्ण खेळ, आम्ही तुझा अंदाज घेतो. त्या पद्धतीने Venkatesh iyer तिन्ही मॅचेस खेळलेला आहे, हर्षल पटेलला 2 मॅचला संधी मिळाली, त्यामुळे ऋतुराज गायकवाडला संधी नक्की मिळणार आहे. फक्त पुढच्या मालिकेमध्ये जी संधी मिळेल ती पूर्ण मिळेल असं मला कळालेलं आहे. मधली फळी अजूनही भारतीय संघाची थोडीशी चाचपडत होती, कारण मी अगोदर म्हणल्याप्रमाणे सूर्यकुमार यादव आणि ऋषभ पंत खराब पद्धतीने आऊट झाले. नंतर दोन जे अय्यर आहेत, एक म्हणजे श्रेयस अय्यर, दुसरा Venkatesh iyer, यांनी छोट्या छोट्या आपल्या खेळ्या केल्या. हिटमॅननी 30वं अर्धशतक T20तलं केलं जे सर्वाधिक आहे. आणि त्याच्यानंतर खालीसुद्धा अक्षर पटेलनी थोड्या धावा केल्या, हर्षल पटेलनी थोड्या धावा केल्या आणि दीपक चहरनी शेवटी रट्टे मारले. त्यामुळे भारताला 184ची मजल गाठता आली. ईडन गार्डनच्या मैदानावरती ही जी आकडेवारी आहे ती फार मोठी नाही आहे, कारण हे आउटफील्ड प्रचंड फास्ट आहे. इथं सिक्सर मारणंसुद्धा सोपं जातं, कारण त्या मानाने सीमारेषा जवळ आहेत. गुप्टिलनी सुरुवात तशीच केलेली होती, परंतु त्यांचे जे काही प्रयत्न होते, जे काही मनसुबे होते, त्याला सुरुंग कुणी लावला तर तो अक्षर भाईनी लावला. अक्षर पटेलनी पाठोपाठ 3 जणांना आऊट काढलं आणि त्यामुळे न्यूझीलंडचा डाव हा सपशेल कोलमडून पडला.
त्याच्यानंतर गुप्टिलने केलेल्या अर्धशतकाचा जर का अपवाद सोडला तर बाकी सगळ्यांनी हजेरी लावली आणि तंबूत परतले. 111 धावांची मजल फक्त ते गाठू शकले. 70 धावांपेक्षा जास्त धावांचा विजय हा भारतीय संघाच्या हाती लागला. हे होत असताना अक्षर पटेलनी 3 विकेट काढल्या, त्याचबरोबर हर्षल पटेलनी 2 विकेट काढल्या, युजवेंद्र चहलनी चांगली बॉलिंग केली, व्यंकटेश अय्यरला 1 विकेट मिळाली. जर का Venkatesh iyer असाच हळूहळू डेव्हलप होत गेला तर भारतीय संघाचा फास्ट बॉलिंग ऑलराऊंडरचा प्रॉब्लेम सुटू शकतो. Venkatesh iyer त्या बाबतीत एकदम फोकस्ड वाटतोय. हार्दिक पंड्याची जागा घेण्याकरता तो उत्सुक वाटतोय, ही एका अर्थाने चांगली गोष्ट आहे. मी अगोदर ह्या क्लिपच्या सुरुवातीला म्हणलं तसं एकदम ढोल ताशे बडवायची काही गरज नाही आहे, कारण केन विल्यमसन विना हा संघ खेळत होता आणि त्या मानाने थोडासा थकून आलेला होता दुबईहून वर्ल्ड कप खेळून आणि ते सुद्धा फायनल खेळून. परंतु विजय हा खेळ विजय असतो, त्यांनी आत्मविश्वास वाढत असतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे भारतीय संघाचा हे निर्भेळ यश जे आहे ते पुढच्या संघ बांधणीच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे एवढं आपल्याला नक्की म्हणता येईल. अश्विननी हळूच एक सूचकता दिली आहे की ड्रेसिंग रूममधलं वातावरण परत आनंदी होऊ शकतं, हे अश्विनच बोलू शकतो. आणि त्याला कारण असं आहे की राहुल द्रविडनी आपल्या शांत सुस्वभावी पद्धतीने काम चालू केलेलं आहे. Rohit Sharma त्याला मस्तपैकी साथ देतोय. माझ्या मते ह्या 3-1 T20 मालिकेचं फलित हे तेवढंच होतं. आता मी पुण्याहून कानपूरला जाणार आहे आणि पहिल्या टेस्ट जी होणार आहे न्यूझीलंड विरुद्ध भारत, त्याची बित्तम बातमी मी तुम्हाला थेट कानपूरहून देणार आहे. त्यामुळे आता कानपूरहूनच तुम्हाला मी भेटीन. तोपर्यंत बाय बाय.